讲云云效应，不是认识电视，对理解这些不是认识这些东西，是说话的。这些是为什么？是这样的，是这样的，是这样的，是吧？现在是。 भूकेशन सांगायचं झालं तर भूकंप झाला आणि देशातल्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी गोजवली आणि त्या बैठकीमध्ये प्रश्न उपस्थित केला गेला की जी संकट येतात भूकंप होतात अतिवृष्टीने महापुराने नुकसान होतं याची एक नीती देशात ठरवली पाहिजे आणि त्याच्यामुळे अशे विहारीने देशाचं दिनाचं झाले हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोफावर संकण्याचा मुंबईच्या महाव्यचा असे काय अनुभव त्यांच्या फिरत आहे ही मतं त्या ठिकाणी अतिशय देवटी विरोधी हातात असताना माणसाचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुरू होतं ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या विधान त्यांनी अधिकरण ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले भाषण केले ते मी किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याचा महास त्यांना केंद्र भर कारण मला त्यामध्ये एक काही म्हण आहे मला त्याची ते आठवत नाही कुठं इंद्राचा आलावं आणि कुठून पुरवठी करतानी तर त्याच्यामध्ये हे वर्ष हे झालं त्यामुळं त्याचा अधिक सांगायच्याबद्दलची काय होऊ शकता नाही आता उद्धव ठाकरेंच्याबद्दलसुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली हे सगळी लोकांनी मांडली आहे आणि उद्धव सुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील मला हे माहिती आहे ते हे नसतं ज्या वेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्याला मुंबईमध्ये असता निर्णय आला होता त्या त्यावेळेला बाळासाहेबच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती हे चंद्र ती अधिक पाहिजे माझ्यापेक्षा उद्धव ठाकरेंसाठी त्यामुळे मी या चंद्र आधी काही आधी काही सांगू इच्छित नाही पण दुर्दैवाला एकंदर पातळी धसरली किती कि ही सांगायला मला तर हे होईल सुद्धा आणि त्यामुळं अशा व्यक्तीने जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या फर्शातसुद्धा किती घेतील ही तर भाषेने माणसाने केलेल्या